बहूनाम जन्मनाम ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती सर्वात्मा सुदुर्लभ समस्त श्री वासुदेव ऐसा प्रसूती रसाचा ओतला भाव भक्ता माझी राहो ज्ञानी तुझी ठालावे. म्हणून जीवनामध्ये त्या एक प्रकारची गवळणीची एक प्रकारची अवस्था झाली आणि अवस्था झाल्यानंतर प्रत्यक्षात ते आपला अनुभव एक प्रकारचा व्यक्त करून राहिले की मै भुली घर जाणे बा गोरचे बेचे न्याय यात. ए तुझी अवस्था का झाली? ती सांगते मला रस्त्यामध्ये माझा भगवान भेटला आणि त्याच्यामुळे अवस्था झाली अभंगाच्या दुसऱ्या.
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल,
कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
सबही विसरो देखे गोपाल हो. सबही विसरो देखे गोपाल, देखे गोपाल, कान्हा रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
सबही विसरू देख गोपाल, सबही विसरू देख गोपाल, कान्हा.
रे मनमोहन लाल, कान्हा रे मनमोहन लाल.
अर्थात अशी अवस्था की जी जीवनामध्ये काहीतरी विसरणं हे एक प्रेमाचं लक्षण आहे. ठाला.